पीएम लवकर.
आता दिसा ना.
हे कपडे नका फाडू. इथे नाव घेतले ना, म्हणजे आता पीएमचं नाव घेतलं, पीएमच्या सगळ्या आयटमचं नाव आहे. यश गायकवाड.
भूमिका, साक्षी, ऋतुजा, सिमरन. थांब थांब येऊ थांब.
काहीच आम्ही माथेरानला पोहोचलो. आई आई आई.
बाबा पक्की माहिती येते तुम.
काका एक राऊंड भेटेल का? एक राऊंड भेटेल का बरं?
एक हसीना थी ओ मेरे को छोड़ दी कल.
ठीक आहे. अरे भिकमंगे आले ना.
झालं बाराचे यशी चढवा नवरा आयला ए गो ए नवरा आला.
हॅलो गाईज, तर परत एकदा स्वागत तुमचं आपल्या नवीन ब्लॉग मध्ये. आणि आज आम्ही चाललोय माथेरानला. मी आहे, पीएम आहे, ह्यो बघा ह्यो पण येतोय. काय मग कुठं चाललाय?
माथेरानला.
येतो का? बस मागे. हाईट कमी आहे हिला, सीट बघ कशी आहे मस्त. काय बोलतो, तुझ्या मागे नको लागेल. उचलता ना काटा मोडशील.
काय बोलशील काम? चल तू चालवतो ना गाडी.
पीएम नाही चालू आता मी तिकडे चालू. कसा आता दाखव ना बघा कसा लाल बावटा. यो इथे थांबलाय. काय रे, अरे बाय बाय बाय.
ए तुला घेऊन चालले भाई.
मला बोललो ऍक्टिवा घेऊन जाऊ, त्यांना शायनिंग मारायचे गाडीवर.
काही यश गायकवाड कोणाला घेऊन चालले बघा, दाखव टाक.
काय रे गायकवाड,
भेटायला आले तुला.
मला नाही बाबा, काय पण नाव खराब करू नको बाबा.
ए
मी पीएम बरोबर आलोय.
एक काय फोन करून बोलत नाही का त्या पोरीला? याने गाडीवर बसून आले.
ए इज्जत घालू नकोय बाबा, ए
नको नको घेऊ.
इज्जत घालू नको.
भेटायला बोलत का रे?
आज असे हात लाल होतील ना.
हॅलो हॅलो
ए अरे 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 यो वाट लावेल तुझी.
हा तेच गावला.
अरे बाबा ओय जमिया रे तू कसं जमत कसं तुला एवढं?
अरे पेनड्राईव्ह ना. हॅलो
नको ना असं वागू, त्रास होतो भाई.
ठेवा कपडे कुणाला येऊन जा ना.
आज गाडी चालवताना अशा हात लाल होणार आहेत ना हिशोबाच्या बाहेर.
कवा केला फोन
का तुझे नाही होणार ना? तुमचा आहे तसा नाही.
हा का कालपास चालू असेल ना माझी.
आहे पीएम, मी ड्रायव्हर आणलाय माझ्यासाठी एक नंबरचा टॉपचा.
मग ते हा चालेल चालेल, देऊन ठेवा आपल्या घरा.
पैसा येतोय. अरे
एवढं भाव खाते गाडीवर. उद्या शाळेत उशीर.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ रे. हा बोला भाऊ, ओरल पण वाकणार नाही.
पिसलतोय पिसलतोय. नको रे पीएम, पीएम नको रे.
थांब ना, स्कॅनर दे ना तो. जाऊन दे आता मी गाडीमध्ये बसतो.
साल्या पाचशे हातात दिलेत मी तुझ्या. हा झाला की भाषा मारतोय. अरे पावर नाही म्हणून तिकडे गेला.
दोन्ही पावर आहे.
पॉवरफुल गाडी घेतली ना, पावर टाक ना मग.
काकू
काय गर्दी नाही होती.
काकू
अरे गप खोटारडे. आपल्या मागे एक गाडी ठेव तुझ्या भला कॅश मी दिले, नाव खराब कर.
तर गाई बघा याचे गाडीमध्ये त्या
गलत कर रहा है क्या?
हा. ते काय आहे त्याचं, पॉवरफुल गाडी घेतली, पॉवर नाही टाकत.
पावर नाही टाकत. आवरा कसं रे चिपूट पण करते,
काय बोला?
आवरा कंजूस पण करते.
अरे स्टँड काढ ना बाबा, याला गाडी शिकवायला लागेल.
चालू ना पीएम का चालू?
डायरेक्ट उतरेला का बघ, लावला स्टँड.
आता काय कंटिन्यू माझ्या ब्लॉग मध्ये जा, कारण की आता माझं चालू होणार आहे.
नाही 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 नाही, माझा ब्लॉग घेणार आहे तू बाबा. काय रे विकमंग्या, अवतार बघ कसा आलाय. आता समोसा खाऊन घेऊया जरा. समोसा पाव. हे जलेबी पाहिजे का? हा मग जुलाबजाम.
कशाला रे मध्ये
तूच तर आहे ना माझा भाऊ, एकच भाऊ आहे. मजा घ्यायला आता खाऊन घेतो आणि वरचा एक धबधबा करून डायरेक्ट आता कुठं रे हनीमून?
काय या समोसा खाला या. हम्म honeymoon point, honeymoon point
काय हनीमून पूर्ण बोल बाबा, नाही तर honeymoon point नाही तर तुम्हाला काय वेगळा समजायचा. पोरं पोरं आलोय आम्ही. पीएम नेणार आहे आम्हाला हनीमून पॉइंट वर.
पीएम येतच असतो ना रे इथं.
आला पटकन.
हा सवय आहे ना त्याला.
गाईज पोचलो आम्ही आता माथेरानला आणि असं गेटवर रे का खाली आहे?
देखो श्रीनाथ ओ मेरे को छोड़ के चले गए. पाऊस इतका पडतोय तर किती इथं बर्दाश्त
और कर रहा है गाइस.
तर काय याने सगळे बोरकर बोलते पब्लिक आता करू तरी काय. किंवा गाडी बंद पडली गाई. बाबा बाबा किंवा बघते बघ असे बघते. अरे बॉयफ्रेंड बरोबर आहे सोबत तुझ्या, तर ते आमच्याकडे बघते. मा मी किती क्यूट असेल गाईज बघू शकता तुम्ही.
तू क्यूट आहे.
बाईची मॅगी पाकी गोर लागते गाईज, बघून मी खात नाही. तिथे स्माइल एकदम गोड आहे ना चेहऱ्यावरती माझ्या. गाईज बाहुबली थ्री येणार होता, इथेच शूट केला.
हा. हा
ते तो ढग फाटले ना, तो पाणी पडला कॅमेरावर, कॅमेराची
तू आला म्हणून तर
कॅमेरा भिजला काय?
लेन्स फुटली. काय करणार?
चला पोचलो फायनली आम्ही इथे. तिकीट काढले आणि आता
पॅकेज घेतलं ना मग आता माथेरान भेटते म्हणून. हे बाई ट्रेन, ट्रेनचा सिम्बॉल.
फायनली बरं
फायनली फायनली
काहीच आम्ही माथेरानला पोहोचलो.
फायनली पोहोचलोय आम्ही.
आई आई आई.
बाबा पक्की माहिती आहे तुम. आता इथं माकरा बिकरा काहीच नाही, पण सगळे
अरे यो काय माकड आहे ना.
जर
ए नको ना, ए नको ना, अरे प्लीज ना, प्लीज ना भाऊ.
नवरा घ्यायचा नाही एक मग त्याला तू डोक्यात येतो.
गाईज आम्ही दोघे ना वेगळे असतो, यांना दोघांना वेगळा सोडला आम्ही.
आम्ही
गाईज तिकीट काढले आता ट्रेनची.
हा तिकीट करल्या, तिकीट करल्या.
Welcome to Matheran. आई योकामध्ये येतोय नुसता, कुठेच खातोय. Welcome to Matheran.
ये
यो बघा स्टेशन आऊ जाते.
कौरे बी काढून दे याला, सिनेमॅटिकची ऑर्डर कोण देणार नाही.
पिक्सट वाले सस्ता वाला सस्ता.
ए तुझ्या आजच्या वरचा ऑर्डर नाही मरतील ना, मला एकच ऑर्डर करू भेटतील मला.
अरे मला नको ऑर्डर, मी माझ्यासाठी काढतोय. मला नको ऑर्डर, तू घे ऑर्डर.
बघा कमवाईवरनं पण भांडणं चालू त्यांची.
फिक्सट वाली ऑर्डर
कमवा रे कमवा,
तेवढं आलं ना भाडं देते काय?
आज कमाएंगा तो कल खाएंगा, कल काय को खाएंगा, कल पांबे का ना.
जलू नका कमवा. काय बोललोय? कल काय को खाएगा, कल पांबेगा ना बोलतो.
आधी काय का
बाबा बाबा वायजी प्रोफेशनल आहे रे. तुला तोडला पीएम दोन वर्षात पुढच्या. पीएम ला ऑर्डर देऊ नका आता, यालाच द्या. पीएम आता भले दोन वर्षामध्ये ना फ्लॉप होणार आहे, वायजी एडिटर फुल फॉर्मला येणार आहे.
ए जीत एक करी करी वे लवकर
तोपर्यंत यांच्या रीलचा जमाना झाला.
बाबा बाबा हे काय बी करतात रे,
करी
काही करा यांच्या नादी नका.
काका करी नाही येत माझ्या बायकोला.
का असं वागतो रे?
बायकोनी बोलले तर लगेच करी होते बायकोच्या.
होय, का असं वागतो?
बेमटीन तुझे खडवले आहेत ना मोठा, कसा करी
हे त्या काकांचा फोटो काढ
काकांचं फोटो काढ.
काढ ना यार वायजी यार. काय आता ऑर्डर भेटली मी बोलल्या बोलल्या तू फोटो नाही काढत.
बघ लगेच.
बघितलं का? यांना पैसे लागतात, यांना पैसे, यांना पैसे लागतात.
तर गाई सिनेमॅटिक वाला आहे,
किती लागतात?
याला तीनशे रुपयाने एडिटिंग सगळं देव.
बाय बाय बाय. काका एक राऊंड भेटेल का? एक राऊंड भेटेल का बरं?
आ
कोण आहे कोण आहे?
जगदीश बाबा
जगदीश मामा.
जगदीश काकूचं योगदान झालं बाळाचे यष्टी चर्व नवरा आयला गो, ए नवरा आला गो, नवरा आला जगदीश पाटील हो नवरा.
जगदीश
मोदक लाडू संगतीला घेऊ भक्ती भावाने. अरे कशाला भाई.
बोले बोल ना पीएम यार गाणे.
तर काही तोरा कसा बसले माझा येऊ ये नवारा गेला काकीशी आला वारा गेला ना दुसरे वन्नाला लागला.
याऊ ये.
करा हसतो एवढा. ट्रेन मध्ये आम्ही प्रवास करत आहोत काही बघू शकता, पंचावन्न रुपयाचं तिकीट आहे.
हा का रे भिकमंग्या?
तुम्ही माकरा हा हा हा
चला चला चला, आलो आलो.
कोंबड्या पकडायला आले का तो?
तलवाराचे जगदीश पाटील वापरले वापरला ना गो टकल्यावर.
तो गाइस अभी हम लोग आए इधर बाहर निकल के और ये पीएम को अंदर डाला क्योंकि ये बंदर कुछ भी बोलता है.
हाँ घूमने को आए छे ए छे मत फेंक छे.
जरा बाहर का बंदर देखेगा.
ए आलो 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 तुला.
अरे फॅन यार जाम भेटतात, जाम फॅन भेटा इथं मला.
ए, ए, ए.
ते काय माहिती आहे का, घोडा आहे तो, घोडा
घोडा घोडा काय रे, कोणती कुत्रा
घोडा. अरे कुत्रा आहे मेंटल, काय बोलतो. हे बघा रेनकोट घेतले ते आम्ही, पन्नास वाले रेनकोट.
कशी जरा गावाली पिशवी घेतली ती पन्नास आले रे.
काय बोला यांना, हे
काय बोलत?
गरीब आहे, गरीब आहे,
बघ यांनी बी घेतलाय, भाषा मारतोय.
तो घ्यायला लागेल. डोका ताप बीप आला तर हा
आई ग, वाईट वाटत रे
अरे
नंतर येशील का बघायला
मला.
रेनकोट मग
म्हणा? हा
ये ना
घालतानाच वाटेल.
काय बरा बिरा नाही वाटलं येशील बघायला?
ये, नारळ पाणी घेऊन ये. अरे नारळ पाणी घेऊन ये.
पावसा पाण्याचं नसतं फिरायचं कुठे बाहेर, तरी आपण फिरतो आहोत.
गाईज बोर करतोय हो, चला चाललो मी. कशी पिशवी टॉपची वाटते. आता कुठल्या स्पॉटला जायचं आपलं?
आपल्याला आता इको स्पोर्टला जायचंय. इथे आपलं नाव आपण घ्यायचा.
हा
मग तिथे दहा पोरी चौऱ्या गर्लफ्रेंड झालेल्या त्यांची नाव येतील
बापरे, मग तो रिस्क आहे तुझ्यासाठी.
तुझ्यासाठी रे बाबा.
हो बा, हा
खूप चांगली ती जागा माझ्यासाठी खूप चांगली आहे.
खरंच का?
सेम सेम माझ्यासाठी पण, कारण की माझ्या गर्लफ्रेंडच खूप आहेत, कोण नाही.
ओ मेरे वास्ते
चल चल
तेरा इश्क को भी आना तेरा
चौधरी चाला भरू दे.
है, रब ने बनाई है.
काय तो नाही, तो त्याच्यावर जाऊ ना हनीमून पॉइंट, हनीमूनला जाऊ ना, हनीमून पॉइंटला.
बोल हे जास्त बोललो पक्का मोठा. हा मग जाऊ ना. बायको कुठे ठेवली मग? हा निमून पॉइंटला
हनीमून पॉइंटला बायको लागते सध्या, मित्रांबरोबर झालं. हा आज एवढी गर्दी नाही, मागच्या वेळेला जेव्हा आलतो ना तेव्हा जरा जास्त गर्दी होती. हे बाबा हे तो मागे आला. यो बा फुटबॉल खेळत आलाय.
तरी वाटलं ते.
जा गायकवाड, गायकवाड ह्याच्यावर खेळला तरी तूच जिंकशील.
हा
नाही आवले नाही, वेगळेच आहेत, द्राक्षेत बोलतो.
नाही द्राक्ष आहेत रे.
हाय ठीक आहे अरे भिकमंगे आले ना. हे हे बसवला बसवला. हे इकडे ना ये छोटू. आई आई तो ना तो ना तो सेम रे सेम.
नाही हो, अजून एक
असं काय इथं लपडा आला ना असंच पळायला लागेल हा का, म्हणून जरा नीट बोला.
म्हणून जरा नीट काहीतरी
हा
तर गाईज अजून
नीट बोला.
भीती आम्हाला फक्त दोघांची आहे, याजी आणि एक तो गायकवाड तो बघा, त्या दोघांची भीती आहे, बाकी कोणची भीती नाही.
अजून एक छोटू आहे साईडला रे. बाकी आहेच कर आपण दोघं ते.
नाही नाही नाही, मी नव्हतो बाबा, मी नव्हतो.
तोंडाला पेरवली कमी लावायची ना मला.
पुढे आले.
गाई पेरवली पक्की लावली आणि मग जास्त गोरा भरले.
तर गाईज जिथं कधी आलो ना मी, हे बघा इथं माझ्या होणाऱ्या <laughs> आला घेऊन येणार. लग्न झाले हो.
चांगले बोले
दिला.
यश गायकवाड, साक्षी, प्रिया, प्रणाली, योगिता.
ए नीट पहिला परत असे घे, परत असे घे.
इथं नाव घेतले ना, म्हणजे आता पीएमचं नाव घेतलं, पीएमच्या सगळ्या आयटमचं नाव आहे, म्हणजे गर्लफ्रेंडचं,
हा, माझ्याजवळ गर्लफ्रेंडच नाही, का आली माणसाला कोण पटणार आहे?
बायकांचं. काले माणसं चांगले झाड. ए नाही रे, चांगले झाड माकडे चढतात. हे अशी माकड. यस गायकवाड.
भूमिका, साक्षी, ऋतुजा, सिमरन.
गाईज मगाशी इथं काय सगळं दिसत होतं डोंगर बिंगर, आणि आता काहीच दिसत नाही. काय बोल,
हा ना, डोंगरान आग लागली काय?
आग नाही, विडी पिले विडी.
नाही बिड्या ओढले.
अरे मधीतच कसा डायरेक्ट ना, दोन मिनिटं पण नाही लागली, डायरेक्ट सगळं वाईट वाईट.
हे का नाही
हे बघा आता दिसायला लागली डोंगर. दहा रुपये दे, एक फोटो काढ ना. चल मी माझ्या बायकोवर पर्यंत फोटो काढणार तिथे, मी ठरवलंय.
अरे बाबा घे ना
चल जाऊ चल. काय बोर होते आता मला इथे, खरं सांगतोय, कारण की यावी बोर केलंय. ए बाबा तरी काढतायत रे इथं, लव नाही ना, लव बरोबर फोटो काढतायत. चाल ना नीट चाल, कारण की योच असा माणूस आहे का तो पडतो. खिलाडी तसं तर मी लहानपणापासून. बाय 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 बाय, अरे बाय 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 बाय, अरे बाय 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 बाय. Direct सगळा ना बोच्याला चिखल लागेला पडलो तर. या पीएमनी आणलं आम्हाला यो स्पॉट जरा चांगला वाटतोय मगासपेक्षा. तिकडे डॅम आहे आणि इथं अरे अरे भाई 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 तुला काय याला काय मध्ये झोपतं का काय बाबा? बाबा गायकवाड तू पडत राहतो रे, प्लीज तू काय करू नको असं.
तेव्हा ते बारीक बारीक धबधबा आहे, तो पाणी ना, पाणी जस नाही, खाली पाणी जस नाही,
हा
आईस दादा, आईस
डायरेक्ट वरती येते बघ.
जस नाही जात नाही, बोल नीट बोल जरा.
तो बघ ना, जत नाही.
जत नाही. यव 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 व्हायरल होशील माहिती मला.
पीएम दादाच्या नावात आले ना गेले, नावात
अरे दमलाय आहे पीएम दादाच्या नावात.
असं कुठला तर गाव नाही रे तिथं, पीएम भाईचं नाव नाही रे.
आले ना गेले. तिच्या आला गाणं नीट बोलतो.
बाई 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 भाई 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 बाई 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 भाई
बाई बाईचं नाव दे, बाईचं नाव नाही तो बाईचा भाई यार, पीएम भाई यार, नॉट बाई.
बेइज्जती कर रहे तेरा ये.
काही वाईट घेतला ना, देणार नाही का?
गाव नाही तिथे पीएम दादाचं नाव नाही.
कुणाल पाटील भाऊ आहे.
चला आता झाला आमचं फिरून, चाललो घरी. चार्जिंग पण दहा टक्के राहिले आणि याच्या मोबाईल मध्ये शूट चालू केला आता.
नादी लागले त्यांचे बारा वाजले.
हा, नादी लागले त्यांचे वारा वाजले, सगळे झाले तो म्हणतार. ए, यश दादा एक नंबर, पीएम दादा एक नंबर.
पीएम दादा एक
बाबा बाबा
आता दिसायला
ए, कपडे नका फाडू, कपडे नका फाडू. भाई, मारामारी झाली गाईस. गाईस, यांची मारामारी झाली.
थंबनेल घे, थंबनेल घे, थंबनेल घे. थांब थांब थांब, बस बस बस.
ए, जा जा पीएम जा, ए पीएम जा, ए पीएम जा, पीएम जा. पीएम घाबरू नको, जा पीएम लवकर. पाडला पाडला. ही मारामारी बाबा, बाबा मारामारी झाली. तर चला काय झालो आता फायनली खाली एकदम, म्हणजे एकदम नाही, तिकडनं आलोय. आता खाली Waterfall ला जाऊ जरा.
कौशल्या सुप्रजा राम पूर्व श्रवण.
ए बय, कंटेंट भेटेल का मला? ओय, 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 ओय. ए ए प्लीज. अरे पाणी रास थंड आहे, नको. हे तुझ्या म्हणा
अमरेंद्र बाहुबली आणि बाय.
आमरे. काय जेवून मस्त की फ्रेश बीच झालो. आणि कसं वाटलं तुम्हाला हा ब्लॉग? जर आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. चलो बाय.